श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवोत ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, आजचा दिवस नवीन संधीने आणि आशीर्वादाने भरलेला आहे. सकारात्मक वृत्तीने ते स्वीकारा आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी माझे नामस्मरण करा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या सोबत आहे. मी कधीही तुला एकटे सोडणार नाही. स्वामी म्हणतात, माझ्या मुला, मी काम करत आहे हे तुला समजत नसतानाही तुला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. माझे मार्ग तुझ्या मार्गापेक्षा उंच आहेत. फक्त विश्वास ठेव. सर्व गोष्टी फक्त तुझ्या भल्यासाठी एकत्र काम करत आहेत. माझ्या बाळा, विश्वासाने जीवन जग. मला माहीत आहे तू एकांतात खूप वेळा रडला आहेस. तुझ्या प्रत्येक अश्रू मी पाहिला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझी वाट पाहत राहा. माझे तुझ्यावर प्रेम आहे. शांत राहा आणि मी देव आहे हे जाणून घे. जेव्हा तुम्हाला अशक्त वाटत असेल तेव्हा शक्तीसाठी मला हाक मार. स्वामी म्हणतात, जी कर्म करत नाही तेच नशिबाला कायम दोष देत राहतात. त्यांच्याकडे तक्रारीचा डोंगर असतो. योग्य वेळ आली की ते सुद्धा मिळतं ज्याची आपण कधी कल्पना सुद्धा केलेली नसते. फक्त धीर कधी सोडायचा नाही. देवापेक्षा जास्त कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करू शकतो, पण कर्म नाही. मला माहीत आहे सध्या तू किती कठीण प्रसंगांना तोंड देतो आहेस. एकदा कोर्टात न्यायाधीशाने एका मुलीला सांगितले की तू सासरी नांदायला जा. त्यावर उत्तर देताना मुलगी म्हटली, साहेब, एखाद्याला कारल्याची भाजी जर आवडत नसेल तर ती का खावी? त्यावर न्यायाधीशाने सुंदर उत्तर दिले, कारल्याची भाजी आवडतच नसेल तर ती अगोदर ताटात घ्यायचीच कशाला? कारल्याची भाजी कितीही कडू असली तरी तिला चवदार बनवणे हे सुगरणीच्या हातात आहे. एक लक्षात ठेव मुली, एक दिवस असा येईल की तुला कारल्याचाच भाजीची गरज पडेल, तीच भाजी तुला खावी लागेल. यावरून आपल्याला एकच घ्यायचे की संसारात सुखदुःखाचे कटू प्रसंग येतात, म्हणून संसार टाकू नये. या उलट तो कसा चवदार होईल इतकेच पाहावे. एकट्याने कधी संसार होत नसतो, त्यासाठी जोडीदार हा हवाच. राग आणि अहंकार बाजूला सार, तुला तुझा संसार पुन्हा मिळेल, मी तो मिळवून देईन. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतेस, ज्या आशेने येतेस ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांचा चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचे पालन कर. तुझ्या संसारात हव्या असलेल्या सुख सुविधा मी देईन. विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवान ठरशील. गोड गैरसमज हे गोड पदार्थापेक्षा गोड असतात. गोड पदार्थ अंगाला लागतात, पण गोड गैरसमज माणसाचे भारी नुकसान करून जातात. भिंतीमधल्या प्रत्येक विटीला हेच वाटते की ती पूर्ण भिंत तिच्यामुळे उभी आहे, पण असे नसते. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात बारीक सीमा रेषा आहे. देव आहे ही श्रद्धा, देव माझं भलं करेल ही श्रद्धा, आणि देव आहे मी त्याला काही दिलं तरच तो माझं भलं करेल ही अंधश्रद्धा. अरे, पहिला चटका बसला ते तुझे भोग होते आणि नंतर जो थंडावा जाणवला ते तुझ्याच निरागस निरापेक्षित भक्तीचे फळ. जशी जशी भक्ती वाढत जाईल तसे तसे भोग कमी होत जातील. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तेथून साथ देतो मी. तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि त्याचे उत्तर नक्की देईन. लक्षात ठेव, तू मजबूत, प्रिय आणि शूर आहेस आणि माझे तुझ्यावर प्रेम आहे, हे अतूट आहे. तुमचे यश येत आहे. तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल तर हा संदेश शेवटपर्यंत पहा. स्वामी म्हणतात, माझ्या मुला, तू खास आहेस. मी तुला माझ्या प्रतिमेत निर्माण केले.
मला माहीत आहे, काही वेळा तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी केली आहे. तुम्हाला स्वतःची तुलना इतरांशी करायची गरज नाही. तुम्ही पुरेसे आहात. काही वेळा उदास वाटणे ठीक आहे. वाईट वाटून घेऊ नकोस. ती एक मानवी भावना आहे. मी थकलेल्यांना शक्ती देतो आणि दुर्बलांची शक्ती वाढवतो. स्वप्ने पाहिली पाहिजेत, ती पूर्ण होतात. नाहीतर निसर्गाने आपल्याला ते पाहण्याची शक्ती कशाला बरे दिली? सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाहीत. खोट्या वचनांपेक्षा स्पष्ट नकार केव्हाही चांगला. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म, पण तुम्ही त्यांच्यावर कशी प्रतिक्रिया देता हे तुमचे कर्म. सगळीच वादळे आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात. काही वादळे आपल्यातील सामर्थ्याची आपल्याला जाणीव करून देण्यासाठी येतात. श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करतात, समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते श्री स्वामी समर्थ. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री स्वामी समर्थ. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहे ते श्री स्वामी समर्थ. जे त्रिगुणात्मक आहेत तसेच उत्पत्ती, स्थिती, लय ज्यांच्या अधीन आहे ते श्री स्वामी समर्थ. ज्याला जन्म नाही, ज्याला अंत नाही ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. आणि या युगी गुरुमाऊली अवतार म्हणजेच श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, स्वतःचा लेकरू कमवते म्हणून जास्त गर्व करू नका आणि दुसऱ्याचं अजून कमवत नाही म्हणून त्याला कमी समजू नका, कारण कोण कधी किती कमवेल सांगता येत नाही. वेळ बदलायला वेळ लागत नाही. कोणाची वेळ लवकर येते तर कोणाची उशिरा येते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उशिरा भेटलेल्या गोष्टीचा आनंद एक वेगळाच असतो. कोणी किती काही बोलू द्या, हार मानायची नाही. शांत राहून आपली कामं करत राहायची, कारण शांत लोक नेहमी आयुष्यात टॉप करून दाखवतात. रांगोळी ही पुसली जाणार आहे हे माहीत असून देखील आपण ती अतिशय सुबक आणि रेखीव व सुंदर काढण्याचा प्रयत्न करतो. तसंच आपलं आयुष्य हे कधीतरी संपणार आहे हे ते अधिक सुंदर आणि सुंदर जगण्याचा प्रयत्न करा. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. मागचे सारे आठवून रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचं असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं. एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने चालायचं असतं. कर्तृत्वातून माणूस घडतो हे लक्षात ठेवायचं असतं. आयुष्यात काही प्रवास हे एकट्यानेच करावे लागतात. ना मित्र सोबत असतात ना कुटुंब, फक्त तुम्ही आणि तुमची हिंमत. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहीत नसलं तरी कुठंतरी थांबायचं असतं. कुणासाठी तरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आले तरी हसायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झेपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणाला समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानाने जायचं असतं. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कुणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणून सांभाळा.